नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, TET आणि पोलिस भरती 2025च्या दृष्टीने आपण मराठी PYQ आज बघणार आहोत. जराही दम न खाता वळूया आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना स्क्रीनवरती पहिला प्रश्न दिसतोय, नऊ रात्रीचा समूह हा विग्रह कोणत्या समासाचा आहे? आता नवरात्र जर तुम्ही शब्द बघितला तर याचा शब्द काय होतो रे? नवरात्र. काय होतो? नवरात्र. काय होतो? नवरात्र. आणि हा नऊ काय आहे? संख्या आहे. नऊ काय आहे? संख्या, बरोबर आहे ना? काय आहे? नऊ संख्या आहे. आणि यालाच काय म्हणतात? संख्यापूर्व समास. काय म्हणतात? संख्यापूर्व समास. म्हणजे एखाद्या शब्दाचा आधीचा शब्द, पूर्वीचा शब्द काय येत आहे? संख्या येत आहे, त्याला संख्यापूर्व समास म्हणतात. आणि संख्यापूर्व समास म्हणजेच काय? द्विगु समास. संख्यापूर्व समास म्हणजेच काय? द्विगु समास. मग द्विगु समासालाच आपण संख्यापूर्व समास म्हणतो, जो की कर्मधारय समासाचा काय उपप्रकार आहे, बरोबर आहे? समजतंय विद्यार्थी मित्रांनो? पहिला प्रश्न एकदम छान झालेला आहे. चला तर वळूया लगेचच आजच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. मित्रांनो, दुसरा प्रश्न स्क्रीनवरती सगळ्यांना दिसतोय. काय आहे रे प्रश्न? पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले असं म्हटलेलं आहे, बरोबर आहे? आता वाक्य आहे, आई म्हणाली दीप्ती तू आज मला कामात मदत कर. प्रश्नचिन्ह, अर्धविराम, स्वल्पविराम की उद्गार चिन्ह. आता पहिले तर तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे चिन्ह कसे असतात. प्रश्नचिन्ह कसं असतो असं, अर्धविराम कसं असते असं, बरोबर आहे? आणि स्वल्पविराम म्हणजे कॉमा आणि उद्गार चिन्ह म्हणजे असं. मग जेव्हा उद्गार काढला जाते तेव्हा आपण उद्गार चिन्ह दाखवतो. जेव्हा एखाद्या वाक्यात आश्चर्य व्यक्त केला जाते तेव्हा आपण उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह प्रश्न विचारला जातो तेव्हा, म्हणजे प्रश्न इथे प्रश्न विचारलाय का नाही, आई म्हणालेली आहे. आणि इथे उद्गार चिन्ह येणार का, उद्गार काढले का नाही, म्हणजे इथे हे दोन चिन्ह येणार नाही. मग राहिला अर्धविराम आणि स्वल्पविराम. तर आता तुम्ही बघा इथे काय म्हटलेलं आहे, आई म्हणाली दीप्ती तू मला आज कामात मदत कर. आईने कोणाला हाक मारलेली आहे? दीप्तीला, बरोबर आहे ना? मग जेव्हा आपण एखाद्याला हाक मारतो तेव्हा तिथे काय येते? स्वल्पविराम येतं. मग स्वल्पविराम या वाक्यामध्ये द्यायचं राहिलेलं आहे. इथे काय येणार? दीप्तीच्या बाजूला कॉमा येणार. दीप्ती तू आज मला कामात मदत कर. समजते विद्यार्थी मित्रांनो? चला तर पुढचा प्रश्न लगेच बघूया. उचित पर्याय शोधा. उचित म्हणजे काय रे? तर एकदम योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. कशासाठी शोधायचा आहे? तर एक म्हण दिलेली आहे, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. याचा उचित पर्याय काय येणार? नरम लागल्यावर खड्डा गोल खोदणे, दुसऱ्याला फसवू नये, गैरफायदा घेऊन गोल खड्डा करावा की कुणाच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. आता मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला खणताना जर थोडी सॉफ्ट लागली तर आपण अजून अजून खणत जाऊ नये. म्हणजेच काय, तर एखादा आपल्याशी चांगला वागला तर त्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये, हे याचं काय उचित उत्तर आहे, करेक्ट पर्याय आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणखी याच पर्यायाची सोबत असलेली सारखी असलेली म्हण कोणती आहे? ऊस गोड लागला म्हणून मुळासकट उपटून खाऊ नये. बरोबर आहे की नाही? पहा, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये, कुणाच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये, आणि याच्या समान अर्थाची जी म्हण आहे ती आहे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट उपटून खाऊ नये. समजते विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न खूप छान आहे, प्रश्न एकदम सिलेक्टेड क्वेश्चन घेतलेला आहे. आणि एवढंच नाही तर पोलीस भरतीला आणि TET एक्झामला दोन्ही एक्झामचे मिळून कंबाईन केलेले आहेत. ठीक आहे, काही प्रश्न पोलीस भरतीचे आहेत, काही प्रश्न कशाचे आहेत, TET एक्झामला विचारलेले आहेत. आणि प्रत्येक प्रश्न तर महत्वाचा आहे, प्रश्नाबरोबर विश्लेषण तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून प्रत्येक व्हिडिओ जो बघताय तो मन लावून बघा, कारण तुम्ही अगदी शेवटच्या टप्प्यात आलेले आहात आणि शेवटच्या टप्प्यात अभ्यास करत असताना आपल्याला जास्तीत जास्त सराव महत्वाचा आहे. म्हणून आपण काय चालू केलेली आहे, PYQ series चालू केलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का रे, की जेवढे पण आजपर्यंत पेपर झालेले आहे त्या पेपर्स पैकी जवळपास 30 ते 40% PYQ हे रिपीट होतात. बरोबर आहे की नाही? मग यातले जर प्रश्न तुम्हाला उतरले, जसेच्या तसे उतरले किंवा ऑप्शन मधला तो न उतरता त्याच्यासारखा दुसरा कुठला उतरला तर तुमचा सहज मार्क्स तिथे काय होतो, पक्का होतो. बरोबर आहे की नाही? चला तर विद्यार्थी मित्रांनो, लगेच वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. विभक्ती ओळखा. मी हसतो, प्रथमा, द्वितीया, तृतीया की चतुर्थी. आता बघा रे, मी हसतो, मूळ शब्द काय इथे? मी. काय आहे? मी. बरोबर आहे. हसणारा कोण? मी. मग इथे प्रत्यय लागलेला आहे का? नाही. मी जो आहे हाच काय आहे? मूळ शब्द आहे. हाच काय आहे? मूळ शब्द. यालाच आपण काय म्हणतो रे? सिद्ध शब्द असं म्हणतो. यालाच काय म्हणतो आपण? सिद्ध शब्द असं सुद्धा म्हणतो. बरोबर आहे. मग आता बघा, प्रथमा विभक्ती इथे होते का बरं? कारण मी हा शब्द मूळ शब्द आहे, सिद्ध शब्द आहे, या शब्दाला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही. मग प्रथमा विभक्ती केव्हा होते विद्यार्थी मित्रांनो? प्रत्ययरहित शब्द असतो तेव्हा. प्रत्यय रहित म्हणजे प्रत्यय राहत नाही. प्रत्ययरहित शब्द जेव्हा येतो तेव्हा कुठली विभक्ती असते? प्रथमा विभक्ती. मग आता द्वितीया मग आता द्वितीया आणि चतुर्थी जर बघितलं तुम्ही तर या दोघांचे जे प्रत्यय असतात ते सारखे असतात. काय असते? एकवचनामध्ये स ला ते आणि अनेक वचनामध्ये काय असते? स ला नाते, बरोबर आहे. आणि तृतीया जर विभक्ती बघितली तर त्याच्यामध्ये काय असते? ने ई शी, नेई ही शी, बरोबर आहे. लक्षात येते? म्हणजे हे प्रत्यय कशामध्ये असतात? विभक्तीमध्ये असतात. आणि प्रथमा विभक्ती इथे का झालेली आहे? कारण प्रत्ययरहित शब्द आहे, मूळ शब्द आलेला आहे, सिद्ध शब्द आलेला आहे म्हणून. समजले विद्यार्थी मित्रांनो? छान पद्धतीने जाते. ज्या गोष्टी माहिती नाही त्या गोष्टी नोट डाऊन करत चला, बरोबर आहे. आणि नोट डाऊन केल्याने काय होतं, तुमचा सराव होतो. सोबत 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 तुम्हाला काय होते, प्रश्न सॉल्व्ह करण्याची सवय लागते आणि तुमचं कॉन्फिडन्स लेवल बिल्डअप होत जाईल. जेवढे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह कराल तेवढं तुमचं कॉन्फिडन्स काय होणार आहे, वाढणार आहे. लक्षात येते सगळ्यांना? चला तर पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न सगळ्यांना स्क्रीनवरती दिसतोय. पाचव्या प्रश्नापर्यंत आपण आलोय. पाचव्या प्रश्नामध्ये टायपिंग मिस्टेक झालेली आहे. तिथे कैसालेच्या ऐवजी काय पाहिजे? सायकल पाहिजे. संजीवनी सायकल चालवत होती या वाक्याचं काय ओळखायचंय तुम्हाला? काळ ओळखायचंय. आता जर आपण बघितलं तर यातलं क्रियापद काय आहे रे? चालवत होती, बरोबर आहे. चालवत आणि होती हे दोन्ही काय आहे? क्रियापद आहे. जेव्हा असे क्रियापद येतात तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? संयुक्त क्रियापद. काय म्हणतो? संयुक्त क्रियापद. लक्षात येते सगळ्यांना? बरोबर आहे. आता बघा, होती काय आहे रे? सहाय्यक क्रियापद आहे. होती काय आहे? सहाय्यक क्रियापद आहे, माहिती आहे ना. आणि चालवत काय आहे? धातू साधित आहे. चालवत काय आहे? धातू साधित. मग आता बघा, पूर्ण भूतकाळ आहे का? रीत सांगितली आहे का? नाही. साधा भूतकाळ आहे का? नाही. चालवत होती क्रिया काय आहे? ती चालू आहे. मग जेव्हा चालू आहे आणि होती आपल्याला काय सांगतं? भूतकाळ सांगतं. मग अशा वेळेस चालवत होती नेमकं काय बघायचंय आपल्याला? संयुक्त क्रियापद बघायचं आणि त्याच्यावरून काळ ओळखायचा आहे. काय येणार आहे? चालू भूतकाळ. काय येणार आहे? चालू भूतकाळ. समजतंय विद्यार्थी मित्रांनो? पुढचा प्रश्न लगेच बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न सगळ्यांना स्क्रीनवरती दिसतोय. अनुस्वारांचा भिन्न उच्चार असलेली जोडी कोणती? आता भिन्न उच्चार म्हणजे काय? बघा, डंक अंग, बरोबर आहे. डंक अंग सारखा उच्चार झालेला आहे. संत न येत आहे, कंद न येत आहे, बरोबर आहे. आता कंप म आला, मंच, सांज, कुंज. आता कंप, कंप मध्ये काय येत आहे? म येत आहे. आणि मंच काय येत आहे? न येत आहे. म्हणजे तिसऱ्या नंबरची जोडी काय आहे याच्यातली? अयोग्य आहे, भिन्न उच्चार होत आहे. इथे बघा ना, कंप, क नंतर म आणि नंतर प असं उच्चार येते. मंच, म न च, इथे न चा उच्चार होतो, इथे म चा उच्चार होतोय, म्हणून ही जोडी काय आहे? भिन्न उच्चाराची जोडी आहे. समजते विद्यार्थी मित्रांनो? पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. बघा प्रश्न सगळे वेगळ्या टाईपचे आहे, असे प्रश्न आपण घेतलेले नाहीत. अनुस्वाराचा भिन्न उच्चार काय, त्यानंतर प्रत्येक प्रश्न तुम्ही समोरही जाल तर तुम्हाला लक्षात येईल की प्रश्न खरंच खास आहे आणि प्रश्नाबरोबर विश्लेषण तेवढंच महत्वाचं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, याच उत्साहात आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे लगेच वळायचं आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. पाऊस पडला असता तर पीक चांगले आले असते, बरोबर आहे. पाऊस पडला असता तर पीक चांगले आले असते. होकारार्थी वाक्य, संकेतार्थ वाक्य, विद्यार्थी वाक्य की स्वार्थी वाक्य. बघा ना, इथे संकेत सांगितलेला आहे, जर पाऊस चांगला पडला तर पीक चांगलं येईल, बरोबर आहे, असं आपण म्हणतो की नाही. मग इथे म्हटलेलं आहे जर पाऊस चांगला पडला असता तर पीक चांगले आले असते, म्हणजे या चांगलं पीक येणं हे कोणावर डिपेंड आहे? पावसावर डिपेंड आहे, बरोबर आहे. म्हणजे इथे काय सांगितलंय? संकेत सांगितलाय, म्हणून हे काय संकेतार्थी वाक्य आहे. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? पुढचा प्रश्न लगेच बघणार आहोत. संयुक्त वाक्य ओळखा. तुला प्रेम पाहिजे की पैसा? जर शक्य झालं तर मी उद्या येईल. मी उद्या मुंबईला पोहोचेल. आई म्हणाली की बाजारात जाऊन बटाटे आण. चार वाक्य आहे आणि चार वाक्यापैकी आपल्याला काय ओळखायचं आहे? संयुक्त वाक्य ओळखायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संयुक्त वाक्य जे आहे त्यामध्ये समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक हे आपण ओळखतो, बरोबर आहे की नाही? मग आता जर तुम्ही बघितलं तर पहिल्या नंबरचं वाक्य पहा, तुला प्रेम पाहिजे की पैसा, याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे, प्रेम आणि पैसा. मग प्रेम आणि पैसा ऑप्शन म्हणजे काय रे? ऑप्शन म्हणजे पर्याय, पर्याय म्हणजेच काय? विकल्प बोधक, बरोबर आहे. मग इथे संयुक्त वाक्य कुठलं आहे? पहिल्या नंबरचं वाक्य आहे. कुठलं आहे? पहिल्या नंबरचं वाक्य आहे, तुला प्रेम पाहिजे की पैसा. इथे काय आहे? विकल्प दिलेला आहे ना, विकल्प म्हणजेच पर्याय दिलेला आहे, पर्याय दिलेला आहे की तुला दोन पैकी काय पाहिजे सांग. मग हे काय झालं? संयुक्त वाक्य झालं, बरोबर आहे. आता जर शक्य झालं तर मी उद्या येईल, हे आताच आपण बघितलं, हे काय संकेतार्थी वाक्य आहे. जर तर जेव्हा येते तेव्हा काय असते? संकेतार्थी वाक्य, बरोबर आहे. त्यानंतर हे काय आहे? केवल वाक्य आहे. हे काय आहे? केवल वाक्य.
आणि आई म्हणाली की बाजारात जाऊन बटाटे आण. इथे काय केलेलं आहे? खुलासा केलेला आहे एखाद्या गोष्टीचा, बरोबर आहे. म्हणजे हे स्वरूपबोधक वाक्य आहे. हे कसं आहे? स्वरूपबोधक वाक्य आहे. लक्षात येते? चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आपण लगेच बघणार आहोत. मध्यमपद लोपी समास असलेला शब्द कोणता? मामे भाऊ, यथान्याय, सत्या सत्य की ऐत खाऊ. ठीक आहे, इथे सत्या सत्य आहे बरं का, सत्या सत्य की ऐत खाऊ. आता मामे भाऊ म्हणजे काय होते रे? मामाचा मुलगा, मामाचा मुलगा. बघा, मामाचा मुलगा म्हणजे कोण? मामे भाऊ, बरोबर आहे. मग यातले शब्द काढलेले आहे ना, बघा ना, मामाचा मुलगा, मामे भाऊ म्हणजे कोण? मामाचा मुलगा. मग यातले मधले पद काय केलेले आहे? गाळलेले आहे. मग मामे भाऊ इथे काय झालाय? मध्यम लोपी समास झालेला आहे. मध्यम पद लोपी समास कुठला झालेला आहे? मामे भाऊ. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला पुढचा प्रश्न आपल्याला लगेच बघायचा आहे. स्क्रीनवरती दिसतोय अलंकार ओळखा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्ना थोर त्यासी अंकुशाचा मार, बरोबर आहे. मग लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आता बघा उपमा अलंकार आहे. उपमामध्ये काय होते? एका गोष्टीची उपमा दुसऱ्या गोष्टीला दिली जाते. दृष्टांतमध्ये काय दिलं जातं? उदाहरण दिलं जातं, बरोबर आहे. उत्प्रेक्षामध्ये आणि अतिशयोक्तीमध्ये काय होतं की अतिशयोक्तीमध्ये खूप साऱ्या गोष्टी काय केल्या जातात, जरा वाढवून सांगितल्या जातात. मग आता इथे जर आपण बघितलं तर लहानपण देगा देवा, लहानपणाची जी हे आहे, लहानपण कसं असतं हे सांगण्यासाठी कुठला दृष्टांत दिलेला आहे? मुंगी साखरेचा रवा. म्हणजे लहानपण काय आहे? खूप गोड असतं हे सांगितलेलं आहे. मग इथे कुठला अलंकार होतोय? दृष्टांत हा अलंकार होतो आहे. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. त्याने आता घरी जावे या वाक्यातील कर्म ओळखायचा आहे, बरोबर आहे. मग आता त्याने आता घरी जावे, जाणारा कोण? तो. म्हणजे त्याने काय झालं इथे? कर्ता झालेला आहे. मग आता घरी जावे या वाक्यात कर्म आहे का? नाही. हे काय आहे? अकर्मक वाक्य आहे. काय आहे? अकर्मक वाक्य आहे. मग यामध्ये कर्म नाही म्हणून उत्तर काय येणार आहे? यापैकी नाही. उत्तर काय येणार आहे? यापैकी नाही. चला पुढचा प्रश्न बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत, खाणारा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ठीक आहे. आता खाणारा जर शब्द तुम्ही बघितला तर बघा मूळ शब्द काय आहे? खा, बरोबर आहे. याला नारा काय लागलेला आहे? प्रत्यय लागलेला आहे. काय लागलेला आहे? प्रत्यय लागलेला आहे. आणि जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? कृदंत धातू साधित. काय म्हणतो? कृदंत आणि धातू साधित. म्हणजे ऑप्शन 1 आणि 3 काय आहे? एकदम बरोबर आहे. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? समजते सगळ्यांना?
चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आपल्याकडे नाहीये, आपले प्रश्न संपलेले आहेत आणि आता वेळ आलेली आहे निरोप घेण्याची. प्रश्न मोजके होते, मान्य आहे मला, काही कारणास्तव थोडं मागे पुढे होतंय, पण तुमचा अभ्यास मागे पुढे होऊ नका देऊ. अभ्यास करत राहा. अभ्यासासाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, असं म्हणणार नाही मी वेळ कमी आहे, पण कमी वेळात तुम्ही क्वालिटीचा अभ्यास करा आणि लवकरात लवकर एक पोस्ट हाती घ्या. आणि चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही छान अभ्यास करत राहा. तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. ठीक आहे, भेटूया अशाच एका छान कंटेंट सोबत. तोपर्यंत बाय.